नकोय.
आम्ही तेच सांगतात.
त्या मा- त्या माणसं ऐका, त्या मा- आपल्या माणसांसाठी तिकडे प्रयत्नही चालू आहेत आणि सगळीकडून प्रयत्न चालू आहेत.
आमच्या आम्हाला सामान बी नाही भेटला तरी चालेल, कारण आमचे माणसं पाहिजे काय, आम्हाला गडबड नाही आहे, लोक गडबड करतात.
को- तुम्ही गडबड केली तर बाकीचे पॅनिक होत आहेत. थोडस थोडस.
तुला माहिती आहे ना, ती तीन वर्षाची पोरी, मी किती तिला जीव लावायचो. आता ती अनाथ झाली ना यार. हा? आता त्याला जबाबदारी महा- महा- महानगरपालिका आहे काय? हा, पहिलेच द्या पाहिजे होतं ना नोटीस. हा, तिथे लावाय पाहिजे होतं की इथे नाही आलं पाहिजे भाडोत्री. या रूमवाल्यांना काय पैशाची कमी आहे काय? हा, पैसा पाहिजे ना म्हणून लालचगिरी करतायत. अरे हा मग हा, त्या महानगरपालिकांनी काय पैसे काढलेत काय? हा, पहिलेच हे करायला पाहिजे ना.
कोण झोप तर एक दुसरं मे.
हा? ते माझ्या मम्मीला काय झालं असतं, कोण जबाबदार असते? हा, मला कोणी केलं असतं, मला कोण आणून दिलं असती का रिटर्न? हा, मी इथं कामाला जायसाठी झोपलोय. हा, मोठी दगड पडली असती, मी काय केलं असतं मग? हा, काय केलं असतं? हा, एकच माझी मम्मी आहे. हा, काय दहा आहेत काय?
पहिले सांगा सर, तुम्हाला तीन नोटीस येत आहेत, तीन, तर तुम्ही त्या तीन पैकी
अरे तीन नोटीस आले. हा,
कल्पना अहो साहेब.
वेंचूक ती तीन वर्षाची पोरगी झाली ना.
वर सांगितलं होतं की तुम्ही या बिल्डिंगचं ऑडिट करा. बिल्डिंगला जर तीन तीन नोटीस आलेल्या आहेत तर महानगरपालिकेने दुर्लक्ष का केला? सो संपूर्ण बिल्डिंग पडली. आतापर्यंत सतरा लोक, पंधरा लोक बाहेर काढले, अजून दोन लोक बाकी आहेत. ऑफिशियली आकडा
म्हणजे मृत्यूचा आकडा वाढण्याची शक्यता आहे.
अ, वाढण्याची शक्यता आहे म्हणण्यापेक्षा आता पूर्ण डिटे डिटेक्ट केलं किती किती लोक आपल्याला असू शकतात, तर काही लोक लोकांच्या घरी पाहुणे आलेले, काही एक्स्ट्रा अनोळखी सापडले आणि आता अ, पाहिले तर दोन लोक अजून आतमध्ये आहेत, त्यांना काढायचं रेस्क्यू काम एनडीआरएफ आणि महानगरपालिका फायर ब्रिगेडवर काम चालू आहे.
म्हणजे जी अनोळखी सुरुवातीला अनोळखी लोक. Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या विजयनगरमध्ये. जवळजवळ तीस तासाहून अधिक काळ उलटलेला आहे, तरी देखील अजूनही मृतदेह शोधण्याचं काम सुरू आहे. सुरुवातीला एनडीआरएफच्या टीमला अडचणी येत होत्या, परंतु नंतर ज्या वेळेला चाळी तोडल्या त्यावेळेला मात्र मृतदेह बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिनेश आहिरे आहेत, जे सुरुवातीपासून लोकांना सर्वच गोष्टींची मदत करतायत. सुरुवातीची सुरुवातीची जी घटना होती ती देखील पोलिसांना सांगणारे दिनेश आहिरेच होते. दिनेशजी, आतापर्यंत काय माहिती समोर आलेली आहे?
जो प्रकार घडला हा खूप वेदनादायक प्रकार आहे. खरं तर या बिल्डिंगमध्ये माझेही मित्र ज्याचा वाढदिवस मुलीचा होता, ती संपूर्ण फॅमिली जी आहे या ढिगाऱ्याखाली गेलेली आहे. हे होत असताना आम्ही Vasai Virar महानगरपालिकेला वारंवार सांगितलं होतं की तुम्ही या बिल्डिंगचं ऑडिट करा. बिल्डिंगला जर तीन तीन नोटीस आलेल्या आहेत तर महानगरपालिकेने दुर्लक्ष का केलं? सो संपूर्ण बिल्डिंग पडली. आतापर्यंत सतरा लोक, पंधरा लोक बाहेर काढले, अजून दोन लोक बाकी आहेत. ऑफिशियली आकडा
म्हणजे मृत्यूचा आकडा वाढण्याची शक्यता आहे,
वाढण्याची शक्यता आहे म्हणण्यापेक्षा आता पूर्ण डिटे डिटेक्ट केलं किती किती लोक आपल्याला असू शकतात. तर काही लोक लोकांच्या घरी पाहुणे आलेले, काही एक्स्ट्रा साप अनोळखी सापडले आणि आता पाहिले तर दोन लोक अजून आतमध्ये आहेत, त्यांना काढायचं रेस्क्यू काम एन डी आर एफ आणि महानगरपालिका फायर ब्रिगेड वगैरे काम चालू आहे.
म्हणजे जी अनोळखी सुरुवातीला अनोळखी लोक.
खरं तर प्रशासनाने माझा प्रश्न हा आहे की हे इथे एन डी आर एफ आहे, महानगरपालिका आहे, फायर ब्रिगेड आहे, त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आहे. एवढं होत असताना इकडे आमदार येत आहेत, खासदार येत आहेत, चमकोगिरी करतात. अरे एवढं करायचं, तुम्ही लोकांना मदत करा. आताही मी दोन मिनिटापूर्वी मागच्या ज्या चाळी खाली गेल्या त्या चाळीमध्ये तिकडे जाऊन आले, लोक बाहेर बसलेले आहेत, त्यांना खायचे पालिकेने तशी व्यवस्था केली आहे. परंतु तुम्ही आमदार खासदार म्हणून येऊन फक्त येत आहे का मी आहे, जसं तुम्ही एक्केचाळीस बिल्डिंगला केलं, रडलात ओरडलात, तसं हेच प्रकारे ते करणार आहात का? माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातली किंवा राज्यातली ही दुसरी घटना असेल की एवढा वेळ पोलीस प्रशासन या टीमला एक रेस्क्यू करायला एवढा वेळ लागलेला आहे. पण हे जे बिल्डर आहे तिथले दोन, हा सुरेंद्र भोईर आणि हा साने, मित्तल साने म्हणून, यांनी फक्त यांच्या रूम ह्या दोघांच्या याच्यामध्ये आहेत आणि ह्या ज्या रूम आहेत ह्याचे पैसे फक्त ह्या लोकांनी घेण्याचं काम केलं. या पैसे घेण्याचं काम केल्यानंतर ह्यांनी कोणत्याही बिल्डिंगकडे त्याला रिपेअरिंग करण्याचं काम केलं नाहीये आणि ह्याचाच भुर्दंड म्हणून आज ही लोक याच्यामध्ये मेलेली आहेत. माझी प्रशासनाला विनंती आहे, माझी महानगरपालिका विनंती, जे भोगवटादार आहेत यांना त्वरित तुम्ही त्यांना प प्रमाणपत्र द्यायला पाहिजे. ज्या तुम्ही चाळी तोडलेल्या आहेत त्या लोकांना तुम्ही त्या चाळी त्वरित बांधून दिल्या पाहिजेत आणि जे बिल्डर आहेत यांच्यावर तुम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाच पाहिजे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, आता फक्त आम्ही तुमच्याशी बोलतोय, चर्चा करतोय, बाईट देतोय. आम्ही सगळे इथे पक्ष कोणी नाहीये, आम्ही सर्व पक्ष, सर्व लोक, आम्ही इथले नागरिक म्हणून जोपर्यंत ह्या चाळवाल्यांना, ह्या बिल्डिंगवाल्यांना त्यांना त्यांची राहायची सोय होत नाही, चाळवाल्यांना त्यांची जागा घर बांधून देत नाही, तोपर्यंत आम्ही लढत राहणार आहोत.
आपण जर पाहिलं तर तीस तासाहून अधिक काळ उलटलेला आहे, तरी देखील मृतदेह शोधण्याचा काम सुरू आहे. Vasai Virar शहर महानगरपालिकेची जी व्यवस्था आहे ती किती चांगली आणि किती वाईट आहे या दृश्यातून आपल्याला पाहायला मिळते. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर बिल्डर नित्तल साने याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल का?
इतकं सगळं झाल्याच्या नंतर Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग येईल का? या ठिकाणी एनडीआरएफचे टीम आहेत, अग्निशमन दलाची लोक आहेत, पोलीस दल आहे, Vasai Virar शहर महानगरपालिकेची लोक देखील आहेत. बचाव कार्यामध्ये सुरुवातीला अडथळा येत होता, परंतु नंतर हळूहळू जे मृतदेह आहेत ते बाहेर काढण्यामध्ये आता प्रशासनाला यश आलेलं आहे. या सगळ्या गोष्टींमागे नेमकं कोणाचा हात आहे हे शोधणं काळाची गरज आहे. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.